तर एनसीपीचे नेते ajit pawar आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जीवे मारण्याचा फेसबुक मेसेज त्या आरोपीनं सर्वत्र व्हायरल केला होता. हा मेसेज म्हणजे पोलिसांसाठी ठरलेली एक डोकेदुखीच होती. अखेर पोलिसांनी कारवाई केली आणि आरोपीला बेड्या ठोकल्या.
सीएमला धमकी देणारा मुंबईत सापडला. मुंबईतून मुख्यमंत्र्यांना उडवण्याची धमकी. हल्ल्यासाठी स्वतःला म्हणवत होता अजमल कसाब. पंकज कुंभारला आगरीपाड्यात बेड्या. धमकी महागात, आरोपी तुरुंगात. हा फोटो आहे पंकज कुंभारचा. पंकजचा कारनामा ऐकून राज्यातील पोलीसच कामाला लागले होते. पठ्ठ्याची हिंमत पहा, चक्क एनसीपी नेते ajit pawar आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बॉम्ब ब्लास्टने उडवण्याची धमकी या चोरट्याने दिली होती. तशा आशयाचा मेसेज व्हॉट्सअप आणि फेसबुकवरून व्हायरल देखील केला होता आणि या मेसेजचा मजकूर होता, मी अब आहे, काल अजितदादा वाचले, आता satara त लग्नात सीएम, 26/11 दहशतवादी हल्ला, तसंच आता ऑपरेशन satara, सीएम आणि 40,000 लोक खल्लास. 4 February 2019 Khandala Satara, CM election दौरा. या आशयाचा मजकूर पंकजने फेसबुकवर टाकला आणि स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली, कारण त्याची ही पोस्ट पोलिसांच्या हाती लागली आणि पोलिसांनी तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली.
पंकज कुंभार नावाच्या एका संशयित व्यक्तीनं फेसबुकवरून माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या दिनांक 4 फेब्रुवारी रोजीच्या खंडाळा येथील दौऱ्याच्या अनुषंगाने काही आक्षेपार्ह पोस्ट केलेल्या होत्या.